तर वळूया पुढच्या बातमीकडे. maval लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या काही दिवसांपासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये चांगलीच धुसफूस सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रचार चालू केला, पण अनेक ठिकाणी भाजपकडून त्यांना हवं तसं सहकार्य मिळत नसल्याचं दिसतंय. आणि अशातच त्यांचे पारंपरिक राजकीय शत्रू लक्ष्मण जगताप हे देखील प्रचारापासून दूरच राहिले. त्यामुळे बारणेंची धाकधूक आता वाढली आहे. पण मावळचे आमदार बाळा भेगडे यांना बारणे सर्व नाराजींची समजूत काढण्यात येत आहेत आणि ते प्रचारात सहभागी होतील असा देखील दावा आता केला जात आहे. मावळचे आमदार बाळा भेगडे यांची नाराजी दूर करण्यात येणार आहे. मावळमध्ये श्रीरंग बारणेंसमोर हे गटबाजीचं आता नवं आवाहन जे आहे ते उभं ठाकलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.